जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरून स्वाभिमानाने लढणारा फक्त मनसे सैनिकच, मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र दादा पाटील. सर्वांनी निवडणूक जिंकण्याच्या तयारीला लागा. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. अनेक यश अपयश पचवत, अनेक संघर्षांना तोंड देत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज सर्वत्र अभिमानाने ताठ मानेने उभी आहे. ती फक्त आणि फक्त तरुण हृदय सम्राट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्यामुळेच. त्यांनी दिलेल्या आदेशाने जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरून स्वाभिमानाने लढणारा फक्त मनसे सैनिकच असतो. म्हणूनच इतर पक्षाचे गट तयार झालेले असताना आपली ओळख मनसे सैनिक कशी राहील असे कार्य आपल्या परिसरात करा व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागा, असे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन माननीय राजसाहेब ठाकरे यांचे निकटवर्तीय कट्टर समर्थक मनसे रायगड जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष जितेंद्रदादा पाटील यांनी रॉयल गार्डन कर्जत येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष सत्कार समारंभ व पदनियुक्ती सोहळा रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित केला होता, तेव्हा ते बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष जितेंद्रदादा पाटील, उपजिल्हाध्यक्ष जे पी पाटील, जिल्हा सचिव अक्षय महाले, तालुका अध्यक्ष यशवंत दादा भवारे, वाहतूक सेना विधानसभा संघटक जयवंत कराळे, माननीय तालुका सचिव व इलेक्शन मॅनेजमेंट प्रदीप पाटील, शहराध्यक्ष राजेश साळुंखे, उपशहर अध्यक्ष संकेत घेवारे, मयुरेश जोशी, शहर सल्लागार बाळा काणेकर, केतन पिंगळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष जितेंद्रदादा पाटील पुढे म्हणाले की, कर्जत मतदारसंघात मी निवडणूक लढण्यास इच्छुक असून आपल्या सर्वांच्या ताकदीवर मी निवडणूक लढवणार व निवडून येणार, अशी भीष्म गर्जना जिल्हाध्यक्ष जितेंद्रदादा पाटील यांनी केली. यावेळी शहर कार्यकारिणी पदनियुक्ती म्हणून उपशहराध्यक्ष अजित राऊत भिसेगाव, गुंडगे शाखा व उपशाखा अध्यक्ष चेतन जंगम, शुभम नवले, नाना मास्तर नगर विभाग अध्यक्ष अमित चव्हाण, रेव्हेन्यू कॉलनी शाखाध्यक्ष महेश लोवंशी, दहिवली विभाग अध्यक्ष महेंद्र आव्हाड अशी निवड करण्यात आली.
नवनिर्वाचित Karjat तालुका अध्यक्ष यशवंत दादा भवारे व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थी सेना पदाधिकारी जिल्हा सचिव स्वप्नील शेळके, विद्यार्थी सेना Karjat तालुका अध्यक्ष प्रवीण राणे, विद्यार्थी सेना माथेरान शहर अध्यक्ष सूरज कळंबे, विद्यार्थी सेना Karjat शहर अध्यक्ष अवधूत अत्रे, त्याचप्रमाणे तालुक्यातील विविध कमिटी पदाधिकारी, मनसे सैनिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय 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 भवानी. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय अमित ठाकरे यांचा, आपल्या हिंदुस्थानचा आराध्य राजा शिवछत्रपती यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. या महाराष्ट्राचं, या हिंदुस्थानचा बुलंद आवाज आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्र सेनेचे युवा नेतृत्व मनसे नेते अमित साहेब ठाकरे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. आजच्या नवनियुक्त तालुका अध्यक्ष यशवंत भवारे यांच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित असणारे आमचे प्रमुख मार्गदर्शक जिल्हा सचिव जे पी दादा, विधानसभेचे संघटक वाहतूकचे जयवंत राणेजी, अक्षय मानेजी जिल्हा सचिव, शहर अध्यक्ष राजेश साळुंके यांनी हा कार्यक्रम इकडे शहराच्या इथे घेतलेला आहे. आणि समोर बसलेले सर्व नेरळ तालुक्यातून आलेले प्रमुख पदाधिकारी या सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. मधून पहिली ब्रेकिंग न्यूज ही Karjat विधानसभेची असेल की महाराष्ट्र सेनेचा अमुक अमुक उमेदवार हा रेल्वे इंजिनवरती विजयी होऊन विधानसभेत गेला. कार्य करण्याकरता आपल्याला एक एकजुटाने पुढे जावं लागेल. अनेक अनेक प्रश्न प्रलंबित, महिलांचे प्रश्न प्रलंबित. महिलांना फक्त साडी वाटली म्हणून महिलांचे प्रश्न सुटले का? अनेक गोरगरीब महिला आज काम करतायत, त्यांना कुठं सहकार्य नाहीये, अनेक बचत गटाचे प्रॉब्लेम आहेत. फक्त यांच्या कार्यक्रमांना गर्दी होण्याकरता खोटी आमिष, खोटे चॉकलेट देऊन महिलांना आणायचं, ते फोटो काढायचे, कधी करायची. मग मध्ये तरी मी एक काहीतरी बातमी होती, आम्हाला हे देणार म्हणून तिकडे बोलवलं, तर ती बोलते आम्हाला ते असं काही बोललेच नाही. त्यामुळे असले घाणेरडे जे राजकारण चाललेलं आहे त्या घाणेरडे राजकारणामध्ये महाराष्ट्र सेना जाणार नाही. राजसाहेबांच्या विचाराचा महाराष्ट्र आणि राजसाहेबांचं जे विजन आहे, राजसाहेबांचे ध्येय धोरण आहे, ही या तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना ही आवडणारी आहे. परंतु आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यापर्यंत जाऊन आपल्याला त्यांच्याकरता काम करतोय हा विश्वास दिला तर जनता महाराष्ट्र सेनेच्या सोबत आहे हे त्यांना मतपेटीतून मतदानाच्या दिवशी नक्कीच दाखवून देईल. आपण सर्व पदाधिकारी इथे जमल्यात. ऑलरेडी कार्यक्रम उशीर झालेला आहे. बऱ्याच लोकांना काही लोकांनी फोन केले असतील, मला खरं त्याच्यात जायचं नाही. याच्या आधी तालुका अध्यक्ष महेंद्र निगुळकर होते, ते देखील त्यांच्या पद्धतीने चांगलं काम करत होते. त्यांना देखील पुढील वाटचालीच्या शुभेच्छा. त्यांना पक्षातून काय कुठली जबाबदारी दिली नाही दिली तो पुढचा प्रश्न आहे, परंतु आपले काही सहकारी आज आले नाहीयेत, कदाचित त्यांच्या मनामध्ये काय किंतु परंतु असेल, त्यांची देखील लवकर भेट घेणार आहोत. परंतु पक्षा महाराष्ट्र सेना पक्षामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या आमच्या एक कुटुंबाप्रमाणे असतात, त्या आम्ही बसून सॉल्व्ह करू आणि पुढे जाऊ. परंतु महाराष्ट्र सेना पक्षाला कोणी जर वेठीला पकडलं तर ते कदापि सहन होणार नाही, कारण समोर असलेल्या महाराष्ट्र सैनिकांची ताकद आज आपण इतिहासात पाहिलं असेल की ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्र सेनेशी दगाबाजी केली, गद्दारी केली आणि महाराष्ट्र सेनेला जर गृहीत पकडले गेले त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे. हा इतिहास आहे. त्यामुळे राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र सेना हे जेथे जातील त्यांच्या आयुष्याचं कल्याण, त्यांचं मान सन्मान, त्यांचं पुढचं भवितव्य हे उज्ज्वल असेल. वाटचाल जरी खडतर असेल परंतु पुढे विजय निश्चित आहे हा ठाम विश्वास तुम्हाला देतो. आणि आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती, तालुका अध्यक्ष भेट दौरा चालू करणार आहे, त्याच्यामध्ये देखील असणार आहे. त्यामुळे आपण मला एक योगायोग सांगावा लागेल की यशवंत भवानी यांच्या तालुका नियुक्ती तर एक यशवंत नाव त्यांच्या नावातच आहे, परंतु कमीत कमी या तालुक्यातला चारशे ते पाचशे लोकांचा नवीन पक्षप्रवेश लवकर आदरणीय राजसाहेबांची वेळ घेऊन आपण करणार आहोत. आणि जास्तीत जास्त शाखा देखील आपल्याकडे आलेल्या आहेत, नवीन शाखा उद्घाटन. त्यामुळे पदाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की महाराष्ट्र सेनेकडे लोक अपेक्षित पाहत आहेत. आपण लवकरच या तालुक्यातील भव्य दिव्य प्रवेश राजसाहेबांची वेळ घेऊन करणार आहोत आणि या तालुक्यामध्ये एक मनसेमय वातावरण करून आगामी विधानसभेमध्ये महाराष्ट्र सेना पुढची वाटचाल अतिशय डौलाने आणि रुबाबदारपणे करेल हा ठाम विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि आपल्या सर्वांची साथ असेल यातील मात्र शंका नाही. एवढंच बोलतो आणि नवीन तालुका अध्यक्ष पुन्हा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.